मी दीपक पांढरे, आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडपासून गेल्यानंतर कळंब रोडचं जे रेल्वे गेट आहे या थोडंसं अलीकडल्या कीर्ती कंपनीच्या बॅक साईडला आपल्याकडे दोन प्लॉट विक्रीसाठी आलेले आहे. त्याच्यामध्ये एकाची साईज 2700 स्क्वेअर फूट आहे आणि एक प्लॉटची साईज 1200 स्क्वेअर फूट आहे. 2100 रुपये स्क्वेअर फूट प्रमाणे रेट आहे. ज्यांना कोणाला खरेदी करायचं त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. समोरच्या बाजूला बघू शकते हा मेन कळंब रोडचा हायवे रोड आहे. समोरील बाजूला बघू शकते इथून हे तीन दुकान आहे, तिथून आतमध्ये जायचं आहे. आतमध्ये जाण्यासाठी कच्चा रस्ता आहे. मेन रोडपासून 500 मीटरपेक्षा कमी अंतरावरती आपल्याकडे हे जे समोर घर दिसत आहे तुम्हाला, त्या घरापासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आपल्याकडे दोन प्लॉट विक्रीसाठी आलेले आहेत. एकाची साईज 1200, एकाची 2700 स्क्वेअर फूट आहे. रेट जो आहे तो 2100 रुपये स्क्वेअर फुटाने आहे. ज्यांना खरेदी करायचं असतं त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. सात पाणी सँक्शन लेआउटची प्रॉपर्टी आहे. समोरच्या बाजूला बघू शकताय, या बाजूला जे आहे ते बाजूला एकदम रो हाऊसची साईट कंप्लीट झालेली आहे. ज्यांना कोणाला रो हाऊस करायचे असते त्यांच्यासाठी देखील 2700 स्क्वेअर फूटचा प्लॉट हा परफेक्ट आहे. समोरील बाजूला घराचं बांधकाम झालेलं आहे आणि याच्याच बाजूला आपल्याकडे 1200 स्क्वेअर फूटचा आणि 2700 स्क्वेअर फूटचा असे दोन साईजचे प्लॉट आहेत आणि रेट जो आहे तो 2100 रुपये स्क्वेअर फूट आहे. प्रॉपर्टी पाहण्यासाठी ऑफिसला नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.